Chandrapur जिल्ह्यात शनिवारी ऑरेंज तर रविवारी रेड अलर्ट हवामान खात्याने दिला होता. शनिवारी बहुतांश ठिकाणी पाऊस कोसळला. रविवारी सायंकाळी काही ठिकाणी पावसाने हजेरी लावली. दरम्यान रविवारी धानोरा भोयेगाव मार्गावरील वर्धा नदीच्या पुलावरून पाणी वाहत असल्याने हा मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आला होता. हा मार्ग बंद झाल्यामुळे चंद्रपूर, घुग्घुस, गडचांदूर आणि कोरपनाकडे जाण्यासाठी नागरिकांना राजुरा किंवा पर्यायी मार्गाचा वापर करावा लागल्याने मारडा, कवठाळा, भोयेगाव या मार्गावरील बस सेवा प्रभावित झाली. काही ठिकाणी बस सेवा तात्पुरती स्थगित करण्यात आली आहे. दरम्यान पुलाच्या दोन्ही बाजूला पोलिसांचा बंदोबस्त ठेवण्यात आला असून नागरिकांना दुसऱ्या मार्गाचा अवलंब करण्यास सांगितलं गेलं. वर्धा नदीतील पाण्याची पातळी वेगाने वाढत असून नदी दुथडी भरून वाहत आहे. पुराच्या पाण्याची पातळी वाढण्याचा वेग ताशी दीड फूट एवढा आहे. नदीने पुराचं पाणी बाहेर फेकलं आहे. पाणी वाढण्याचा वेग कायम राहिल्याने बल्लारपूर राजुरा मार्ग सकाळी बंद होता. पुलावरून पाणी वाहत होते. नदीच्या काठावरील शेतांमध्ये पुराचं पाणी घुसलं आहे. शेतांमध्ये सध्या धान आणि इतर काही पिके उभी आहेत. या पाण्यामुळे शेतपिकांचं नुकसान झालं आहे. दोन सप्टेंबरला सकाळी वर्धा नदीच्या पात्रामध्ये पाण्याची पातळी वाढल्याने इरई नदी आणि झरपट नदी दुथडी भरून वाहत आहेत. परिणामी चंद्रपूर शहरातील रहमतनगर भागात दहा ते बारा घरे पाण्याखाली आली. त्यामुळे नागरिकांचे चांगलेच हाल झाले. बिनबा गेट बाहेरून ग्रामीण भागात जाणारे रस्ते बंद झाले होते. सध्या इरई नदीचे पाणी स्थिर असल्याने पाणी पातळीत वाढ होऊ शकते. त्यामुळे नदी काठावरील नागरिकांना सतर्कतेचा इशारा प्रशासनाकडून देण्यात आलाय. चंद्रपूर आणि यवतमाळ जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या वडागावी वर्धा नदीला येऊन मिसळते. यासोबतच यवतमाळ जिल्ह्यातील बेंबाळा प्रकल्पातून देखील वर्धा नदीमध्ये पाण्याचा विसर्ग सुरू आहे. चंद्रपूर जिल्ह्यात पाऊस नसताना नागरिकांना पूर परिस्थितीचा सामना करावा लागणार अशी चिन्हे आहेत. नदीकाठच्या भागातील शेकडो हेक्टर शेत जमिनीवरील पिके पुराच्या पाण्यात बुडाली आहेत. वाहतूक ठप्प झाल्याने मालवाहतूक करणारी वाहने वर्धा नदीच्या दोन्ही काठांवर अडकली आहेत. पोलीस प्रशासनाने विविध ठिकाणी बॅरिकेड्स लावून मार्ग बंद केले आहेत.